SNX Marathi, Siddheshwar news express, सत्यासाठी SNX सोबत.
असताना सगळ्या मतदारसंघातून माणसं घेऊन बरोबर चाललं पाहिजे की नाही? म्हणून बिजू प्रधानाला घेतलं नाही. बिजू प्रधान हा वेगळा विषय. तुम्ही सगळे कार्यकर्ते, तुमच्यावर विश्वास आहे ना तुमच्या स्वतःवर, मग आपण त्यावेळेला करू ना.
ठीक आहे सर, आम्ही
ऐका माझं, ऐका मॅडम, ह्या काही एक्स्ट्रा तिकीट देणाऱ्या किंवा कोणी नाही, सांगतो टोटल सगळंच, टोटल सगळं असं नाही.
नाही, तिकीट आमच्या आलं नाही. तिकीटसाठी आम्ही आलोच नाही.
हे बघा, विजय असू दे, मॅडम असू दे, बाकी कुणी असू दे, सगळे आपण एकत्र येऊन विचार करतो ना त्यावेळेला.
मॅडम, हा बोलतो, मी बोललो सांग साहेब. आता आमची काय मागणी आहे, कार्यकर्ता खचलाय त्यांना पुढे दिल्यामुळं, कारण त्यांनी गुंडगिरी केली, दादागिरी केली, दगडफेक केले आणि पक्ष विरोध केले, मोदीला शिव्या दिल्यात, फडणवीसला शिव्या दिल्यात, विजय देशमुख मार्काला शिव्या दिल्यात, त्याच्या ऑन रेकॉर्ड आहे. आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा कार्यकर्ता मोरे त्याला लाकडा दांडग्याने मारलेले. तो पोरगा 15 दिवस ऍडमिट होता शिवीमध्ये, कोणी शहरातला बघायला आले नाही, नर्मदा साहेब शिवीला आले, बौद्ध गुन्हा बी दाखल होत होता.
सरचिटणीस आहेत होते.
ऐका घे साहेब, मग तर आज तो नवरा बायको ते कुटुंब भीती छाया वावरा लागलाय बघा.
मी त्यांना काय म्हणलं, हा निर्णय पक्षाचा माझा आहे, पक्ष आणि प्रदेश अध्यक्षाचा निर्णय.
नाही, तुम्हाला त्याबद्दल आम्हाला नाही, प्रवेश दिला तर आमची तक्रार नाही मला.
प्रवेश दिला याचा अर्थ त्याला तिकीट मिळणार नाही, आपण काहीच नाही.
नाही नाही, आम्हाला तक्रार नाही, तिकीट आमचा विषय नाही आहे. थांबो, प्रवेश
आपण सगळे तुमच्या भावनेच्या बरोबर आहे.
त्या कुटुंबाला भेट देऊन त्या कुटुंबाला दिलासा द्यावा असं आमची मागणी आहे.
प्रश्न ऐका एक दोन मिनिट. मोदींनी जर भारतीय जनता पार्टी सोडली तर मोदी बरोबर आम्ही नाही, आम्ही पक्षाबरोबर आहे. एक लक्षात ठेवा, आपण सगळे पक्षाचे कार्यकर्ते, आपण
हो, बस बस बस, आम्ही तेच म्हणतो.
आम्हाला तेच म्हणत आहोत, ज्या प्रभागाने प्रत्येक वेळेस
व्यक्तिवादी नाही, कुणाच्या तरी भिंतीना घालणार नाही.
असा विषय बोला, व्यक्तिद्वेष करूच नका तुम्ही, कारण आम्ही मॅडम काय म्हणतात, तुम्ही पार्टी
बस नाही करतच नाही रोल.
हो, आम्ही ऑलरेडी सामान्य आहे. तुमच्या मोठ्या लोकांच्या गटबाजीमध्ये आमचं कार्यकर्ता हे झालंय.
नाही, अजिबात हो, आम्ही सगळे गट सोडून अध्यक्ष झाले.
मग तुमचा हक्क आहे ना याचा. हो रंगो अध्यक्ष म्हणतात ना, हे मी आले
आपला मतदारसंघ कायम भाजपच्या पाठीमागे आहे, भाजपला लीड दिलेला आहे.
त्यामुळं
जी लोक भाजपच्या विरोधात काम केले, भाजपच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल केले, मारामारी केली, अशा लोकांना पक्षात घेणार काय?
साहेब बरोबर नका, पक्ष कुठं कमी पडले नाही, पक्ष एक नंबर भाड्यामध्ये काहीच करत नाही कुणाला मी घ्यायची,
हा,
नाही, आपण पक्षामागावर पक्षाच्या
बरं घ्या पक्ष वाढसाठी. साहेब गुन्हेगार लोकांना घेऊ नका ना, गुन्हेगारांना घेऊ नका.
सर, हीच लोक काँग्रेसचा प्रचार केले, नंतर 3 महिन्यांना त्या तुतारीचा प्रचार केले, 8 महिने घड्याळ घड्याळ लावून फिरले, काढा फेसबुक पोस्ट, आणि आता भाजपने आमच्यावर काय चाललंय काय?
तुतारीचा प्रचार केले.
ह्या गोष्टी पण तुम्हाला माहित आहे, तुम्हाला माहित नाही अशा काय गोष्टी नाहीयेत, तरी पण तुम्ही त्यांना पक्षात घेताय.
कमीत कमी कमीत कमी स्थानिक लोकांना बोलून.
अरे आम्ही कोण
पण आमचा
होय
घेणार आहे?
निर्णय नाही आहे ना.
की मग तुम्ही म्हणजे त्यांनी हो.
प्रदेश अध्यक्षांशी बोलू की आपण.
पक्ष नाही, आमच्या भावना एवढंच आहे की तुम्ही मला एकच बोलतो लास्टला की जास्त किती बोलत.
आम्ही राजाभाऊ एक दोन या
हा राम, जास्त बोलत.
तुम्ही या, आपल्या
हा बघा, वाच वाच
हे या
इथं
नाही नाही, अर्ज ठीक आहे, अर्ज घे.
तुमचा अर्ज आहे का?
मी त्यांना काय म्हणलं होतं, तुमचं काय म्हणणं आहे मला द्या.
बाकी सगळे कार्यकर्ते बाहेर बसले मॅडम, तुम्ही आत बाहेर सगळे कार्यकर्ते आपलेच आहेत ना.
चला चला झाला आता विषय संपलाय. बरं थांबा, आता आमची एकच मागणी, आमची एक भावना आहे, ज्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा मोरे कार्यकर्त्याला लाकडा दांडग्याने मारलं, तो 15 दिवस शिरमध्ये ऍडमिट होता, कोणी बघायला आले नाही. दादा साहेबांनी फोन केलं तेव्हा गुन्हा दाखल झाला. आज ते कुटुंब भयभीत राहते बाहेर. तर त्या ज्यांनी मारले ज्याच्या गुन्हा नाव दाखल झालाय त्याचं नाव इथं आहे, रेकॉर्डमध्ये गुन्ह्यामध्ये तो त्यांना आज आज सुद्धा दम देतो केस माघारी घे म्हणून. तर माझी विनंती आहे पालकमंत्र्यांनी आणि शहर अध्यक्षांनी आणि आमदारांनी येऊन त्याच्या घरी भेट देऊन त्याला दिलासा द्यावा असं आमची एक मागणी आहे.
आणि मग
आणि ज्यांनी मारला तो गुंड प्रवृत्तीचा आहे, तो तडीपार रेकॉर्डचा आहे, त्याला पक्षात तुम्ही पुन्हा दिला कसा?
बघू ना आपण. अरे आम्ही तुझ्या बरोबरच जातो.
मग तुम्ही काय करता? पण पक्षाला कळवा. अशी गुंड लोकांची
आमच्यावर दगडफेक झालेली त्या बी व्यक्तीला तुम्ही पक्षात घेतलं, त्या बी व्यक्तीचा
आमचा
त्यांचं जरा
दोष.
मेंबर मेंबर याला सगळं माहिती आहे.
पालकमंत्री आपले आहेत, त्यांच्याकडे पोलीस आहेत.
ज्या भागात शुक्रपेठेत लाता खाल्ल्या ना, त्याच महाराष्ट्रात नगरसेवक केलं. ज्यांच्या विरोधात आम्ही पहिल्यापासून 75 सालापासून लढलो ना, ती बाई महापौर झाली, तिचं तिकीट कट झालं. कोण आहे जबाबदार? आहे का जबाबदार कोण?
बरोबर.
तुम्ही मला सांगा ना, ज्या शोभा बनशेट्टीच्या आजी सासऱ्याबरोबर कायम लढाई केली, ती बाई महापौर झाली हिच्या वेळेला.
ते आमचं वाटण तुमच्या नाही आहे.
आपण सगळ्यांना दुःख आहे की नाही?
तुम्ही आमच्या भावना जाणून घेऊन
तुमचं दुःख आहे का आमचं दुःख आहे?
आमचं तिकीट कट केलं तेव्हा
प्रदेशाला कळवा.
लोटांगण घातलं हो,
आमचं तिकीट कट केलं तेव्हा
तेव्हा आमचं तिकीट कट केलं तेव्हा सगळे कार्यकर्ते गेले होते
लोटांगण घातलं अक्षरशः मालकाला पाडण्यासाठी.
मग आपण आपण
कुठं?
भाजपचे उमेदवार,
हो, आपण सगळं लढूया.
सर हो
भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कुठे गेले होते?
भाजपचे उमेदवार.
राहिले हो.
आम्ही धावतो.